महाराष्ट्राच्या राजकारणात दिवाळी धमाका. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार, नगराध्यक्ष जनतेतूनच निवडले जाणार. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर 2 मार्च 2022 पासून सुरू असलेले प्रशासक राज्य आता लवकरच संपुष्टात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन केले आहे. या निवडणुकीचा बिगुल दिवाळीच्या मुहूर्तावर वाजणार असल्याची विश्वसनीय माहिती निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाने संपूर्ण निवडणूक प्रक्रिया दोन टप्प्यात करण्याची तयारी केली आहे. पहिला टप्पा दिवाळीनंतर. यात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या आरक्षणाचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाला आहे, तर नगरपालिका, नगर परिषदेच्या मतदार याद्यांचा कार्यक्रमही अंतिम टप्प्यात आहे. यामुळे या संस्थांची निवडणूक पहिल्या टप्प्यात घेतली जाणार आहे. तर डिसेंबर जानेवारी या महिन्यात महापालिकेच्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात होतील. महापालिकेच्या वॉर्ड रचनेचा विषय अद्याप प्रलंबित असल्याने या निवडणुका थोडा उशिराने होतील. यावेळी जनतेतून नगराध्यक्ष निवड निश्चित असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने एक मोठा बदल निश्चित झाला आहे. नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या नगराध्यक्षाची निवड आता थेट जनतेतूनच होणार आहे. नगराध्यक्षाच्या आरक्षणाची सोडत सरकारच्या वतीने काढली जाणार आहे. 2019 नंतर राज्यात सत्ता बदल झाल्यावर नगराध्यक्षाची निवड बहुमताने केली जात होती. मात्र आता हा निर्णय बदलून पुन्हा जनतेतूनच नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत, ज्यामुळे निवडणुकीतील रंगत वाढणार आहे. या निवडणुकीत राज्यातील 9 कोटी 80 लाख मतदार हा मतदार आपला हक्क बजावणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपली सत्ता स्थापित करण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. निवडणुकीसाठी मनुष्यबळ आणि EVM ची उपलब्धता पाहून अंतिम कार्यक्रम तयार केला जाईल, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्य निवडणूक आयोगानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या आणि आरक्षण निश्चित झाल्यानंतरच राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांसोबत एक महत्वाची बैठक घेण्यात येईल. त्यानंतर पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचा कार्यक्रम अधिकृतपणे जाहीर केला जाईल. महाराष्ट्र आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या धामधुमीसाठी सज्ज झाला असून दिवाळीनंतर राज्यातील राजकारण अधिक तापणार यात शंका नाही.